नमस्कार, तर मी चेहऱ्यावर पेंटिंग करत आहे अक्रॅलिक कलरनी. तर कशासाठी? आज आहे टॅलेंट शो, त्याचीच तयारी सुरू आहे. मी आज काही फायनल लुकचा व्हिडिओ घेतलीच नाही. तर ही आहे अजून एक टॅलेंट शोमध्ये जीवतोडे आणि मी. आम्ही म्हणत आहोत की हम अपना 100% देंगे. सध्या बॅकस्टेजमध्ये बसलो आहोत आणि समोर टॅलेंट शो चालू आहे, तर बघा तुम्ही.
बहुत पसंद है. चलो तो आज लिखते हैं एक अनकही कहानी. एक था राजा, एक थी रानी. एक था राजा, एक थी रानी. दोनों मिले तो अरे क्या ये कलम भी अभी खत्म होनी थी. रुको, मैं कुछ करती हूँ. छोड़ो, छोड़ो मुझे, छोड़ो, प्लीज जाने दो, जाने दो, प्लीज जाने दो मुझे. पता है तुम्हें, पता है तुम्हें क्या हुआ था उस दिन? मैं भीख मांगती रही, मैं भीख मांगती रही. जाने दो मुझे, प्लीज जाने दो. मैं किसी को कुछ नहीं बताऊंगी. उसने क्या कहा पता है? उसने क्या कहा पता है? जाने दूंगा, बस थोड़ी देर और, बस थोड़ी देर और. उस थोड़ी देर में वो गाड़ी वहां नहीं आती, उस थोड़ी देर में वो गाड़ी वहां नहीं आती तो मैं आज जिंदा होती, जिंदा होती. मैंने ठान लिया, अब कुछ बचा ही नहीं है तो चुप रह के क्या फायदा. मैं इस समाज के सामने बोलती रही. एक बार साथ कहकर तो देखो, इस अंधेरे को उजाला बनाकर तो देखो. जो जलाते हो मोमबत्तियां, जो जलाते हो मोमबत्तियां, उन्हें छोड़ मिसाल अपने आवाज की दो. ये किस्सा कहीं नया नहीं पुराना है, वो निर्भया और हर उस आवाज का है जो गूंज उठी थी उस वक्त पर तुमने उसे दफनाया है, तुमने उसे दफनाया है. जब भी सोचती हूँ, जब भी सोचती हूँ क्या ही इस डर के साथ जीऊं, पर हर बार इन सजीलों ने वही दोहराया है, वही दोहराया है. ये लिखना चाहते थे जो इंसाफ की कहानी, खुद को बन के रह गए. मुस्कुराते हुए हम गमगीन गए, गमगीन नदियां बन गए. भूलना मत, आऊंगी.
माझा act तर तुम्ही बघलेच, आता रिझल्टची वाट आहे, कसं आहे ते बघू. अच्छा हुआ तो ठीक, ना हुआ तो भी ठीक. नमस्कार मित्रांनो, आज तर आपला काही चमत्कार नमस्कार झालंच नाही, कारण की मी होती घाईत, ते काही vlog बनवला नाही. तिथे बॅकस्टेजचा काही व्हिडिओ काढला आहे मी, तो टाकेल मी. और हा मेकअप मी स्वतः केला आहे. इकडे पण आहे, कसं दाखवू? हां, नाही रे, तुला नाही दाखवू. ये ड्रॉइंग भी हमने खुद निकाली है. मेकअप कसं वाटलं ते मला सांगा. डरावनी दिख रही हूँ मैं. डर. आज की सीख, ज़रूरी नहीं कि आपको जीत हासिल हो, और हासिल हो तो ही आप में टॅलेंट हो. काही पण होऊ शकते, आपण म्हणू नाही शकत, पण तुम्हाला नाही दाखवते ना.
कुछ नहीं,
नाही नाही, अभी बता.
नाही, वो तो आज अचानक सरप्राईज असेल, फर्स्ट
नाही, ते तो दिसेलच ग, आता अशीच म्हणत आहे मी.
अशी नको पाहू, भीती वाटते.
आज पहली बार मुझसे कोई डर रहे हैं, नहीं तो डरते नहीं वैसे, कारण की मला रडवण्यापेक्षा हसवणं जास्त आवडते. आज थोडी थोडी रडवून टाकली. कधी कधी रडवावं पण लागते माणसाने. हो, येऊ शकते, ब्लॉगमध्येच तर आहे. जर तुला यायचं असेल तर ये ना विचार. अरे, येऊ शकते, जर तुला काही प्रॉब्लेम नसेल दिसण्यात तर.
नाही.
ही आहे आपली सांज, सुंदर सुंदर.
अरे, मी म्हणतो तुमच्याकडे चेक
कि ज़रूरी नहीं है कि आपको जीत हासिल हो तो भी आप में टैलेंट है. टैलेंट होता है, जीत हासिल हो या ना हो.
हमें तो कुछ और ही हासिल हुआ है, जो आप देखोगे ज़रूर देखो आणि कमेंट जरूर करा यार. तुम्ही कमेंट काही करतच नाही. असे सोबत राहा, तुमच्यामुळे माझं जिंकणं झालं हेही. जब कुदरत अपने साथ होती है तो सब कुछ हासिल होता है. ये सिर्फ कहने की बातें हैं, हमारे साथ कभी नहीं होती, एक आध बार होती है, तो जो आज थी आपकी वजह से.
Next day, award distribution.
Talent show, first place goes to Suhani Khanbaje from nursing.
अरे यार, तो कॅमेरावाला बिचारा. त्याला पाहायचे आहे, त्याला पाहायचे आहे.
आता आम्ही सर्व जेवण करायला आलो आहोत. तर बघा, असं आहे काही जेवण.
रसमलाई.
आम्ही नाही, आमच्याकडे नाही आहे.
आईस्क्रीमसाठी खूप मोठी लाईन बघा.
बघू शकता तुम्ही.
जी मागे दिसत आहे ती लाईन फक्त आणि फक्त आईस्क्रीमसाठी आहे.
गाइस, आ जाइए आइसक्रीम खाने के लिए.
एक वेळा लाईन मध्ये उभे राहा, तुम्हाला एक चम्मच आईस्क्रीम मिळेल. धमाका ऑफर.
Ice cream.
एक चम्मच, एक वाटी नाही, एक चम्मच.
एक चम्मच. हाँ, इतनी बड़ी लाइन पे एक चम्मच सिर्फ आईस्क्रीम.
आता मी ना आईस्क्रीम घेतली आहे तेवढ्या मोठ्या लाईन मध्ये.
माझा नववा रसमलाई आहे.
हे भगवान, हे मला रामजी बचा लो मुझे. हे माझं सेकंड आहे, याच्यानंतर नाही घेणार, बस दुसरा चम्मच.
हे आमच्या सेवासाठी उपलब्ध आहे.
व्हॉलेंटियर आमचे.
ए कमिटी, व्हॉलेंटियर नाही.
अरे, समोरून नाही दिसत, मागेच राहा लागेल. हे आपले food committee member, food कमिटीच ना? सांगा बरं, फ्लेवर कोणता आहे? असे कामं करतात का फूड कमिटीमध्ये असून? मी तिसऱ्यांदा घेणार नव्हती, पण घेत आहे.
अरे मी
अख्खा काळा काळा दिसून राहिला.
दिसू द्या सर्वांना.
इकडे ये असं.
तुम्ही इथे यावं.
असं.
ठीक आहे.
बस काहीतरी बोल ना.
फूड कमिटी मेंबर, पण यांना माहिती नाही कोणता फ्लेवर मिळत आहे.
कोणता फ्लेवर?
कोणता पिस्ता फ्लेवर.
पिस्ता. उद्या नक्की बिमार पडणार आहोत आम्ही सगळे.
सगळेजण.
भावना तर नक्कीच.
उद्या पक्का बिमार पडणार आहोत आम्ही सगळेजण. नाही, उद्या घरी चाललो आम्ही सगळे.
कोणता आहे भावना? कोणता आहे?
पिस्ता फ्लेवर. पिस्ता फ्लेवर.
पिस्ता नाही, कितवा नंबर आहे?
हा माझा 5वा नंबर आहे. सेम माझा पण 5वाच नंबर आहे.
हो, यांनी लई उंच शिखर गाठला आहे माझ्यापेक्षा.
14.
आज बडी खुश है हम, आज की रात है मस्तानी. ओ ओ. माझा आवाज तेवढा छान नाही आहे, तो फक्त आरंभ है प्रचंड याच गाण्यावर सूट करतो. हो, आरंभ है प्रचंड बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम हार दो. जगलेवाले गेले नाही पाहिजे वरती. तो आज हम बहुत खुश है क्योंकि कसं करत आहे, इतनी खुशी पच तो रही है लेकिन पचा नहीं पा रहे हैं क्योंकि हमारी पाचन क्रिया 2 दिनों से व्यस्त है, अपना काम नहीं कर रही है. मागल्या वेळेस पण मी टॅलेंट शोमध्ये होती, पण तिथं फक्त हे टॅलेंट शो लिहिलं होतं, म्हणजे टॅलेंट शो लिहिलं आहे आणि आता फर्स्ट लिहिलं आहे, फर्स्ट फर्स्ट. तो अच्छा लगता है. राम मंदिरवाल्या ट्रॉफीच्या वेळेस मम्मी म्हणत होती का फोटोमध्ये खूप मोठी ट्रॉफी दिसत होती आणि आता खूप छोटी आहे. तो मम्मी को जाके बोलेंगे, देखो आपके लिए इतनी बड़ी ट्रॉफी लेके आए हैं. अजून एक गोष्ट ती खूप महत्त्वाची आहे. आता माझे फ्रेंड्स नाहीत, फक्त एकच आहे प्रतीक्षा, बाकी सर्व गेले पळाले गावी. मी पण आज गेली असती, पण हे हिच्यासाठी मेन म्हणजे जी आहे माझ्या ग्रुपमधली अजून एक मेंबर, तिच्यासाठी आज थांबली. तर मी आपल्या फ्रेंड्स लोकांना thank you म्हणते. त्यांना माहीत होतं की मी माझ्या टॅलेंट शोमध्ये म्हणजे त्यांची हेल्प घेणार नाही, पण त्या स्वतःहून 4-5दा म्हणाल्या का सुहानी हेल्प लागेल तर सांगशील सांगशील, कॉल करशील, आणि त्या वेळेवर आल्या. पण मला एक हेल्प पाहिजे होती त्यासाठी. आपला क्लास बहुत सपोर्टिव्ह आहे. <laughs>
केलं पण सगळ्यात जास्त त्यांनीच केलं म्हणून विचार सांग.
हो, तुम्ही जो व्हिडिओ बघला असेल समोर त्याच्यात कळलंच असेल एवढा जास्त हंगामा की स्वतः सर उठले होते आणि म्हणले होते की शांत राहा, ऐकू द्या. खूप जास्त ओरडले. पार्टी हे फक्त माझ्यासाठी.
हे फक्त माझ्यासाठी.
ऐसे ही ओरडते रहो भाया.
सो तुम्ही पण कमेंट्सच्या ओरडून टाका कमेंट्समध्ये.
हां, तुम्ही पण कमेंट्समध्ये ओरडून टाका. कमेंट्स करत नाही बरं का तुम्ही, किती वेळ सांगू मी.
रागवता येत नाही मला, कारण की हसणं खूप आवडते आणि हसवणं पण. कमेंट जरूर करा आणि लाईक करा, कमेंट करा. तुम्ही कितीही मोठे असाल तरी कमेंटच्या बॉक्समध्ये येऊन तुमचा दर्जा खाली नाही होणार आहे. प्लीज कमेंट करा, मनापासून म्हणत आहे मी. तर आजचा vlog इथे संपला. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असे सोबत राहा. आपल्यामुळे, आपल्या सर्वांमुळे मला जी आज अचिव्हमेंट मिळाली आहे, तर thank you. बोलत तर अशी आहे की जसा मी इंटरनॅशनल टॅलेंट शोमध्ये फर्स्ट नंबर आणला आहे, पण काही नाही, आपण त्यात तोच होता माझ्यासाठी. तर कमेंट जरूर करा, मग काही नाही, कमेंट करा प्लीज. बाय.